अमावस्येची ती काळी कुट्ट रात्र, रात्रीचे बारा वाजले आणि चार वर्षाची चिमुकली जोरजोरानं ओरडायला लागते, काळं आलं, काळं आलं, काळं आलं, काळं आलं. नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि लहानपणाची गोष्ट आहे, कदाचित चार वर्षाची असेल मी, आणि रात्रीचे बारा वाजले. अचानक मला जाग आली आणि मी जोरजोरानं ओरडायला लागली, आई आई. मला काहीतरी असं दिसत होतं, पण मला सांगता येत नव्हतं, कारण मी चार वर्षाची होती. मला काहीच कळत नव्हतं की माझ्यासोबत काय होत आहे. माझी आई म्हणत होती, मी म्हणत होती तिकडून काळं आलं. आई म्हणायला लागली, कुठं दिसतं, कुठं दिसतं? मी म्हटलं ते ते तिकडे कोणत्यात दिसतं, इकडे दिसतं, तिकडे दिसतं, चारीकडे दिसतं, कुठं दिसतं पहा. सगळीकडे दिसत होतं ते काळं काळं काळं, पण ते काय होतं काळं हे मला काहीच कळत नव्हतं. त्याच्यानंतर आई म्हणायची की तू डोळे बंद कर. मी डोळे बंद केले, डोळे बंद केले तर ते अजूनच मला भीतीदायक वाटायचं, ते अजून माझ्या जवळ आल्यासारखं वाटायचं. आई म्हणायची मला मांडीवर झोप, मी आईच्या मांडीवर झोपायची, डोळे लावायची, पण काही केल्या ते काळं दूर जात नव्हतं. पण काय होतं, माणसं अगदी छोटी छोटी होऊन ते कोणत्यात बसलेली दिसायची मला. मला काही कळत नव्हतं. मला खूप भीती वाटायची की माझ्यासोबत हे काय घडत आहे. मला काही समजत नव्हतं. फक्त मी आक्रोश करून रडायला लागायची. माझी आई सगळ्या जे आजूबाजूचे लोक होते त्यांना उठवायची. एवढ्या रात्री प्रत्येकाच्या घरी मला घेऊन जायची आणि घेऊन जाऊन तिथे त्यांना सांगायची की माझी मुलगी अशी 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 ओरडत आहे की काहीतरी दिसतंय तिला, काळं आलं, काळं आलं. त्याच्याशिवाय मला काहीच सांगता येत नव्हतं. बस काळं आलं. त्याच्यानंतर माझे घरचे लोक मला कधीच कुठं सोडत नव्हते, एकटीला सोडत नव्हते, कुठंच जाऊ देत नव्हते, घराच्या बाहेर पडू देत नव्हते. मी फक्त घरातच जायची. शाळेत जाण्याचा प्रश्नच नव्हता, कारण मी चारच वर्षाची होती. एकदा काहीतरी कार्यक्रम होता कुठंतरी, माझ्या माझी मोठी बहीण, माझी लहान बहीण आणि मी त्यांच्यासोबत गेली आणि एका झाडाखाली उभं राहून आम्ही हे सगळं पाहत होतो आणि घरी आलो. घरी आल्यानंतर माझ्या आईने माझं डोकं पाहिलं. डोकं पाहिलं तर डोक्याचे जे मधोमध असे वाटलं होतं की कुणीतरी मुंडन केलंय. बिलकुल काय म्हणतात त्याला, मला तो शब्द आठवत नाही, पण बिलकुल असं जितकेसे मध्ये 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 केस पूर्ण माझे असे वर्तुळ पडलेले होते आणि तिथे अजिबात केसच नव्हते. माझ्या वडिलांनी मला खूप मारलं की तू घराच्या बाहेर गेलीच का? त्याच्यानंतर मी कधीच एकटी घराच्या बाहेर पडली नाही. जिथेही कुठे जायची माझे आईवडील मला सोबत घेऊन जायचे. आणि तो कार्यक्रम जो होता तो नित्य नेमाने सुरू होता. जेव्हा जेव्हा अमावस्या यायची तेव्हा तेव्हा तो भयानक प्रकार माझ्यासोबत घडायचा. मला खूप भीती वाटायची. मी एकदम रोड रोड काडीसारखी होऊन गेली होती. प्रत्येक अमावस्येला, प्रत्येक पौर्णिमेला हा जो काळ होता तो माझ्यासोबत घडत होता. जो भयानक दिवस, भयानक रात्र, दिवस नाही सॉरी, भयानक रात्र एवढी कठीण जायची. पूर्ण रात्रभर मी जागत होती आणि आई वडिलांना, पूर्ण परिवाराला जागवत होती. पूर्ण देशमुखवाडी अमरावती सर्व लोकांना मी जागवत होती. तिथलं जे देशमुखवाडीतील सगळे लोक होते आजूबाजूचे, जेवढं खूप मोठं ते देशमुख साहेबांचं, डॉक्टर देशमुखांचं आवार होतो आणि खूप सारे तिथे भाडेकरू राहत होते. त्या सगळ्यांना जागं करून माझी आई उठवायची, माझ्या पोरीला काय झालं, माझ्या पोरीला काय झालं. ते सगळे मला प्रेमानं बसून समजून घेत होते, पण ते काही प्रकार थांबतच नव्हते. त्याच्यानंतर एक दिवस माझ्या आईने एका मंत्रिकाला बोलावलं आणि त्यांनी एक परात, परात म्हणतात ना आपण ज्याच्यात पीठ मळतो ते, त्यांनी ते मागवली नवीन पितळेची. मला पूर्ण आठवतं ते. आणि ती परात त्या मांत्रिकाने काळी केली आणि काय जे मंत्र उच्चारण त्यांनी चालू केलं. दार बंद करून घेतलं होतं आतून. माझे आई वडील आणि आमचे सगळे भावंड वगैरे आम्ही सगळे बसलो होतो. आणि काही वेळाने जसं जसं तो मंत्र म्हणत होता, जी ती एक बाई आली आणि जोर जोराने आमचा दरवाजा ठोकू लागली. ओ दा दार उघडा, दार उघडा, मला खूप त्रास होतोय, दार उघडा, मला खूप त्रास होतोय.
आईनी दार उघडलं आणि पाहतो तो वेटाळातलीच एक म्हातारी आमच्या घरात आली आणि म्हणाली, मला खूप त्रास होतोय, हे तुमचं बंद करा सगळं, मला त्रास होतोय, बंद करा. त्या बाईला, त्या म्हातारीला आम्ही जबरदस्ती, म्हणजे सॉरी मी नाही, माझ्या आईवडिलांनी घराच्या बाहेर हाकललं आणि ते मंत्र उच्चारण पुन्हा तसंच सुरू ठेवलं. त्याच्यानंतर काही वेळांनी त्या मांत्रिकांनी माझ्या गळ्यात एक काळा धागा दिला बांधायला आणि एक तावीज होतं ते दिलं आणि मग ते मी तावीज बांधलं. ते मांत्रिक चालले गेले, त्याच्यानंतर मी ते तावीज बांधलं. परत अमावस्या आली आणि त्या अमावस्येला माझ्या गळ्यातील ते जो धागा होता काळा तो ॲटोमॅटिक गळून पडला, मला माहीतच नाही पडलं. आणि पुन्हा तो खेळ सुरू झाला. तेच ओरडणं माझं, ते काळं दिसणं, ते ओरडणं, ते जागरण करणं, माझी आई मला मांडीवर घेऊन झोपवणं, पूर्ण रात काढणं. मी घाबरून गेली होती, माझे घरचेही घाबरून गेले होते, काय करावं काहीच कळत नव्हतं. असे अनेक मांत्रिकांकडून धागा करून घेतला, पण कित्येक वर्ष हे प्रकरण असं सुरूच होतं. खूप मांत्रिकांना बोलावलं, धागे करून घेतले आणि एक दिवस तीच म्हातारी गावाबाहेर कुठेतरी गेली होती. तोपर्यंत मला काही एवढा त्रास जाणवला नाही. आम्ही पूर्ण त्या देशमुखवाडीत खूप मोठं असं पटांगण होतं, तिथे बाहेर खाटा, पहिले बाहेरच झोपायचे लोक, तर आम्ही सगळेजणं बाहेर झोपलेलो होतो. आणि रात्रीचे आता बारा वाजतात हेही मला माहीत नाही काय ते घड्याळ ते, पण मला प्रत्येक गोष्ट बिलकुल आठवते म्हणजे आठवते, यात कोणतंच खोटेपणा नाही. मी झोपली आणि ज्या खाटेवर झोपली होती त्या खाटेच्या आणि गादीच्या खाली, गा गादीच्या खालून का त्या खाटेच्याही खाली माझा धागा कसा गेला मला समजलं नाही. पुन्हा मी जागी झाली आणि त्या रात्री पुन्हा ते कित्येक दिवसाच्या नंतर तो खेळ सुरू झाला. पुन्हा ओरडणं आरडणं माझं, आणि तेच माणसं छोटी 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 होऊन कुठेतरी दूर कोणत्यात जाणं, सगळीकडे पाहिलं तरी ते काळं माझ्या अंगावर आल्यासारखं वाटणं. मी खूप घाबरून गेली होती, खूप घाबरून गेली होती. आणि त्या दिवशी ती म्हातारी कुठेतरी दूर गेलेली परत आली होती हे मला कळलं, माझ्या घरच्यांना कळलं.
त्याच्यानंतर खूप काही केलं, पण तो प्रकार कधीच थांबला नाही. माझ्यासोबत असाच चालू होता, असाच चालू होता. याच्यानंतरची जी ही माझ्या आयुष्यातली स्टोरी आहे ही पुढे अशीच चालू राहणार. आज बस एवढंच.